होते ते. तू ते आठवणी बोलणार, तेच आठवणी बोलायचं ना, माहितीये? हे बघ, हे बघ. हे मम्मी, याला कसं बोलायचं? हे बघ, असं केलं ना, असं हाताने ना, हे बघ, येते.
हम्म. थांब रे तू,
असं आजी असं असं करायचं, असं बोलायचं. आजी नाही ना, आता आजी बोलते ना, हे बघ ना, असं तोंड करायचं, हाताने असं द्यायचं, असं असं बस.
शांत राहा. नमस्कार नमस्कार नितीन भाऊ, नमस्कार. स्वागत आहे लाईव्हवर सगळ्यांचं. जवळ आहे ना कवी? जवळ आहे ना. नमस्कार. चंकी पांडे कुठे गेले? येतात येतात आहे, येतात आहे चंकी पांडे. <laughs> तुमचं झालं का जेवण वगैरे?
चमकून लावलं ना.
आले का नाही? नाही, आता येणार आहे, येणार आहे. तुमचं झालं का जेवण वगैरे नितीन भाऊ? हो झाले. चंकी पांडे शिवाय करमत नाही वाटतं नितीन भाऊंना. <laughs> काय हो नितीन भाऊ? नमस्कार, स्वागत आहे सगळ्यांचं Nitesh Parab लाईव्हवर. नाही कर. अरे बापरे, दोन लाईक झाले, अजून कोण आले? स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं. अजून कोणच नाही आले. हा, चौदा जण आहेत लाईव्हवर, दोन लाईक झालेले आहे. नमस्कार नमस्कार official, nice video, thank you thank you. नमस्कार अजय भाऊ, स्वागत आहे लाईव्हवर. नमस्कार, हॅलो हॅलो, नमस्कार, हॅलो अजय भाऊ, स्वागत आहे लाईव्हवर. नमस्कार ऑफिशियल भाऊ.
नमस्कार इंडियन भाऊ, जय शिवराय, जय भीम. नमस्कार अक्षय भाऊ, नमस्कार. नमस्कार रमेश भाऊ, नमस्कार. कोणतं गाव? आमचं गाव आहे सिंधुदुर्ग, कोकण. चार number like, thank you thank you. झालं का जेवण वगैरे सगळ्यांचं? जेवण झालंय का तुमचं? नाही हो भाऊ, ते आता येतील ना कामावरून तेव्हा जेवणार आम्ही. मी सध्या बाबूला भरवते माझ्या. नमस्ते दीपक भाऊ, नमस्ते. नमस्ते दीपक भाऊ, झालं का जेवण? नाही हो अक्षय भाऊ, अजून नाही झालं. तुमचं झालं का? तुम्ही कुठं राहता? आम्ही राहतो मुंबईला. रमेश भाऊ नमस्कार. भारत भाऊ नमस्कार. भाऊंनो, झालं का जेवण सगळ्यांचं? लाईक द्या लाईव्हला सगळ्यांनी पहिल्यांदा. <laughs> स्वागत आहे सगळ्यांचं मनापासून आमच्या लाईव्हवर, Nitesh parab लाईव्हवर. काय पण thank you thank you. अरे वा वा वा, सुपर thank आलेला आहे आम्हाला, एकदम मस्त. Thank you thank you official भाऊ, thank you so much. वा वा वा, <laughs> thank you thank you thank you thank you thank you. तुम्ही पण करा भावांनो, बघा आमच्या ऑफिशियल भाऊ आम्हाला सुपर thank केले. Thank you thank you thank you official भाऊ, thank you so much super त्या चॅट केल्याबद्दल. ताई तू खूप गोड आहेस, तुला हलकटा जा रे भाड्या, नका असं कमेंट्स करू हो. मी केला आहे तीन चार वेळा like. Thank you thank you Nitin भाऊ. नमस्कार ताई, नमस्कार नमस्कार. गजानन भाऊ नमस्कार. जेवण केलात का? नाही हो भाऊ, आता ते येतील जे कामावर तेव्हा जेवणार. तुमचं झालं का जेवण? कलपा भाऊ नमस्कार. काय आज काय बनवत बनवता तुम्ही? काही ना भाऊ, टमाट्याचं सार आहे आज, भात आणि चपाती आहे. अ, रमेश भाऊ, माझं पप्पाचं नाव पण रमेश आहे, म्हणून मी आदर करून तुम्हाला भाऊ म्हणते. भाऊ परत एकदा प्लीज घाण कमेंट्स करू नका. कॉमेडी चॅनलचं प्रमोशन करते इकडे मी, तर नक्की तुम्ही पण आमच्या चॅनलला व्हिजिट द्या, पण घाणेरडे कमेंट्स करू नका भाऊ, हात जोडून विनंती आहे. अरे गणपती बाप्पा गेले का तुमच्याकडे? आमच्या गावाचे गणपती तेव्हाच गेले दीपक भाऊ, सात दिवसाचे. स्वामी समर्थ, जय हरी. सुभाष भाऊ नमस्कार, स्वागत आहे. Like done, thank you thank you Kapil भाऊ, thank you. जेवलात का ताई? नाही हो भाऊ अजून. तुमचं झालं का जेवण? प्लीज लाईव्हला लाईक करता सगळ्यांनी भावांनो.
अभिजित भाऊ नमस्कार. झोपतो आम्ही बाई लाईव्ह झाल्यावर. तुमचं झालं का जेवण वगैरे? जय श्री राम ताई नमस्कार नमस्कार. संयम भाऊ, नाव का तुमचं? स्वागत आहे लाईव्हवर. फारुख भाऊ नमस्कार, स्वागत आहे लाईव्हवर. झालं का जेवण वगैरे फारुख भाऊ? जास्त मस्ती आहे हो. बघा त्यांचं काढा तुम्ही नितीन भाऊ. व्हिडिओ बनवत राहा तुम्ही. घाणेरडे कमेंट्स करतायत तिकडे पण लक्ष द्या भावानं जरा, त्यांना पण बोला तुम्ही जरा. घाणेरडे कमेंट्स करतायत लोक. सुधीर भाऊ कोण बोलले ताई? हे बघा ना, रमेश भाऊ आहेत, त्यांना भाऊच बोलते मी अजून, कारण की माझ्या पप्पाचं नाव पण रमेश आहे म्हणून त्याला मी रिस्पेक्ट देते. अजून तर किती घाण कमेंट्स करताय. हो ताई माझं झालं, तुमचं जेवण झालं का? नाही भाऊ, आता करणार आहे आम्ही ते आल्यावर. सुधीर भाऊ नमस्कार, स्वागत आहे लाईव्हवर. झालं का जेवण वगैरे? प्लीज लाईव्हला पण लाईक द्या सगळ्यांनी. नमस्कार, स्वागत आहे सगळ्यांचं Nitesh parab लाईव्हवर. नमस्कार नमस्कार, स्वागत आहे सगळ्यांचं Nitesh parab लाईव्हवर. भावांनो तुम्हीच काहीतरी समजवा यांना, घाणेरडे कमेंट्स करणाऱ्यांना जरा. हे माझे बाकीचे भावंड आहेत लाईव्हवर. नमस्कार, स्वागत आहे सगळ्यांचं Nitesh parab लाईव्हवर. नमस्कार नमस्कार सुधीर भाऊ. नितीन भाऊ कुठे गेले? ए नीट बस ना, आकडा का बसलाय?
हे दोन्ही आता.
नमस्कार भावांनो बहिणींनो, स्वागत आहे सगळ्यांचं मनापासून Nitesh Parab लाईव्हवर. कॉमेडी चॅनल आहे आमचे, तर नक्की भेट द्या आमच्या चॅनलला. सुरेश भाऊ नमस्कार, स्वागत आहे भाऊ लाईव्हवर. प्लीज घाण कमेंट्स करू नका भावांनो. सुरेश भाऊ स्वागत आहे भाऊ, झालं का जेवण वगैरे? ओफिशियल भाऊ thank you so much super chat केल्याबद्दल. आमचे मेंबरशिप पण घेतले तुम्ही, तर thank you so much भाऊ. दीपक भाऊ नमस्कार, स्वागत आहे लाईव्हवर. प्लीज जे जे नवीन आले आहेत नवीन नक्की ना आमच्या चॅनलला भेट द्या सगळ्यांनी. कॉमेडी चॅनल आहे आमचे, तर नक्की व्हिजिट द्या आमच्या चॅनलला. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा सगळ्यांनी. बाबासाहेब भाऊ नमस्कार, हॅलो नमस्कार. हो झालं जेवण आणि तुमचं? नाही भाऊ आमचं नाही झालंय, आता हे येतील कामावर मग जेवणार आम्ही. नमस्कार नमस्कार भंडारी भाऊ, स्वागत आहे. बघा भाऊ घाणेरडे कमेंट्स करणारे आले, जरा बघा तुम्ही पण. झालं का जेवण वगैरे भंडारी भाऊ? स्वागत आहे लाईव्हवर. तुमचे भाऊ येतात आहे आता, रस्त्यात आहे, येतात आहे घरी. नमस्कार नमस्कार अंकल बोलिये. आरिफ भाऊ नमस्कार, आरिफ भाऊ नमस्कार, स्वागत आहे. आरिफ भाऊ कुठून आहात तुम्ही? स्वागत आहे, स्वागत आहे लाईव्हवर. हरामखोरा आमच्या लाईव्हवर सगळे भावंड येतात, तुझ्यासारखं येत नाही रे इकडे. राहुल भाऊ नमस्कार, स्वागत आहे.
प्लीज लाईव्हला पण लाईक द्या भावांनो, जे आल्यात आता रिसेंट नवीन, नक्की चॅनलला पण सबस्क्राईब करा, नक्की आमचे व्हिडिओ बघा सगळ्यांनी. जय जिजाऊ. नमस्कार नमस्कार. जेवण झाले का ताई? नाव राहुल भाऊ, आता होणार आमचं जेवण, आता येतील कामावरून तेव्हा करणार जेवण आम्ही. कुठ कुठले आहे? योगेश भाऊ नमस्कार, आम्ही मुंबईचे आहोत भाऊ, स्वागत आहे लाईव्हवर. बी एम भाऊ नमस्कार. नमस्कार बी एम भाऊ, स्वागत आहे लाईव्हवर. झालं का जेवण वगैरे? नमस्कार करतात तुम्हाला पण भंडारी भाऊ. प्रवीण भाऊ नमस्कार, स्वागत आहे लाईव्हवर. गणपती बाप्पा मोरया. नमस्कार नमस्कार. ए एस पीर नमस्कार, स्वागत आहे भाऊ. तुमचं नाव सांगा. ताई तुम्ही ब्लॉक केलं पाहिजे. ब्लॉक कसा करता तो बी एम भाऊ? ब्लॉकचा सिस्टम नाही आहे याच्यात, फक्त रिमूव्ह करू शकते त्यांना. मग मी उद्या विचारते एकाला कसं ब्लॉक करायचं. थांबा थांबा, मी त्याला ब्लॉक करते, थांबा जरा. आता बाबूला बोलवते मी जरा, थांबा, त्याला ब्लॉक करते मी आता. हे फेक I D वाले येतात.
प्रकाश भाऊ नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय. नमस्कार भाऊ. अजून एक आला त्याच्यात राहुल. एक येडे आले तर दुसरे पण राहुल येडे येतात. लाईक करा सर्वांनी. एकशे एकोणचाळीस लोक आहेत लाईव्हवर. तो बघा, तो रमेश आहे, तो राहुल आहे, घाण कमेंट्स करणार आहे. जळणारे लोक आहे आमच्यावर आहे लोक. जे कमेंट्स करतात आहे ना यांचं जळते म्हणून इकडे येऊन आमचं लाईव्ह घाण करतात लोक. त्यांच्या कमेंट्स म्हणून वाटते की ते लोक जळतात आहे आमच्यावर. कोणतरी जळणारे लोक आहे आमच्यावर. Thank you thank you Prakash भाऊ. अभिजित भाऊ नमस्कार, स्वागत आहे लाईव्हवर. तर मी आमच्या कॉमेडी चॅनलचं प्रमोशन करते इकडे, तर नक्की आमच्या चॅनल पण भेट द्या प्लीज सगळ्यांनी. नक्की आमचे व्हिडिओ पण बघा, लाईक शेअर सबस्क्राईब करा चॅनलला. आता काय हा भंडारी भाऊ, त्याला ब्लॉक करायचा. मी जरा बाबूला भरवते ना, हात जरा माझा हे आहे खरकट झाला, त्याला भरवते मी. हा मग करते त्याला ब्लॉक जरा. प्रवेश फोन कर जरा.
One, two, three, four, five,
दे इकडे फोन दे.
नको.
थांबा, मी येते, दोन मिनिटात येते हा जरा.